सिंधुदुर्ग हा शांत आणि कायद्याचं ज्ञान असलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यात गुन्हेगारी खूप कमी आहे, ती तशीच राहावी असा आपला प्रयत्न राहील असं सांगताना आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आदी निवडणुकाही कायदा आणि सुव्यवस्था कायम राखून संपन्न होतील असा आपला प्रयत्न राहील अशी प्र-, पहिली प्रतिक्रिया सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नूतन अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी दिली आहे. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीनं सिंधुदुर्ग कन्या आणि नूतन अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांची भेट घेण्यात आली. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष लव म्हाडेश्वर, जिल्हा पत्रकार संघाचे सचिव बाळ खडपकर, मुख्यालय पत्रकार संघाचे सचिव दत्तप्रसाद वालावलकर, संदीप गावडे, नंदकुमार आयरे, संजय वालावलकर, विनोद दळवी, मनोज वारंग, विनोद परब आदी उपस्थित होते. यावेळी पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं.
कायद्याला जुमासणारे लोक आहेत आणि क्राईम कमी आहे, तेच पुढे चालवण्याचा चालवण्याची अपेक्षा आहे. आता लोकल बॉडीचे इलेक्शन येत आहेत, त्यामध्ये थोडासा टेन्शन वाढू शकतं, तर तिकडे आपल्याला सामंजस्याने आणि लॉ अँड ऑर्डर राखून काम करणे आवश्यक, ते त्याप्रमाणे आम्ही चालू. आणि अ, अपेक्षा आहे की लोकांनी जास्तीत जास्त पोलिसांना अप्रोच व्हावं. इकडचे लोक तुम्ही म्हणतात कायद्याच्या कायद्याचं चांगलं ज्ञान आहे, तर त्यांनी जास्तीत जास्त एस पी सरांनी स्वतः एक प्रकल्प चालू केला जिथे ज्येष्ठ नागरिकांना आपल्याला कसं सपोर्ट करता येईल अ, ते बघतायत. तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचे पण जे प्रश्न आहेत ते पोलिसांना सांगावे. आम्ही जेवढ्या शक्य होत असेल तेवढं त्यांना अप्रोच करून त्यांची ज्या समस्या आहेत ते सोडवून देऊ. अ, बाकी सगळं शांत आहे, असंच शांत राहील अशी आमची अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.